ओबीसी मराठा संघ संघर्ष हा पूर्णपणे पेटलेला आहे. कितीही कोणी दाबायचा प्रयत्न केला तरी ती काही दबणारी गोष्ट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. सुप्त भांडण लागलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण याची गरज आहे असे त्यांना वाटते. ते ओबीसीच्या कोट्यातून मागतात आहेत आणि कुणबी अगोदरच ओबीसीमध्ये आहे, त्याच्यामुळे सर्व मराठा समाजाला कुणबी संबोधणं आणि व्हॅलिडिटी देणं याचाच अर्थ ओबीसीच्या यादी या ओबीसीच्याच कोट्यामधनं तो जाणार. त्याच्यामुळे मुख्यमंत्री पूर्णपणे असत्य बोलतात आहेत. बीजेपी पूर्णपणे जनतेला फसवतोय अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे काही दिवसामध्ये ओबीसींच्या आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आली आणि त्यांनी आंदोलन केलं तर माझ्यासारखं आश्चर्य मानणार नाही. याचं कारण की त्या पद्धतीची तयारी सुरुवात झाली असं मला एकंदरीत दिसतंय.
manoj jarange पाटील यांच्यासोबत तुम्ही खरं तर राजकीय भूमिका घ्यायला एक आग्रही होता, मात्र त्यावेळेस manoj jarange पाटलांनी तुमचं काही ऐकलं नाही असं दिसलं. आता त्याचे परिपाक आहेत का? दोन वेळेस तीन वेळेस त्यांनी गुलाल उधळला, हे गुलाल उधळल्याकडे कसं पाहतात तीन वेळेचे?
असे त्या गुळा उधळल्याचा फायदा झाला का? तर नाही. उलट सामाजिक वातावरण जे होतं, शांततेचं वातावरण होतं ओबीसीचं आणि मराठा समाजाचं, यांनी गुद गुलाल उधळल्यामुळे ते आता दोघांमध्ये अशांत अशांतता पसरली असंच दिसतंय.
ओबीसी नेत्यांकडून असं सांगितलं जाते की ओबीसीचं जे राजकारण होतं ते आता संपुष्टात आलं.
किमान मराठवाड्यात, कारण अनेक ठिकाणी कुणबी जर सापडल्या तर ते आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये दावा करतात. तर मराठवाड्यातलं जे आरक्षण आहे ओबीसीतलं ते संपुष्टात येईल अशी भीती व्यक्त केली जाते ओबीसी नेत्यांनी.
ती ते ती केली जाते ती म्हणून तर मी तुम्हाला म्हटलं ना की त्याच्या त्याच्यामुळे असणारं हे जे आहे हे प्रकरण पेटलेलं आहे. म्हणजे ज्यांच्याकडे अगोदर कुणबी सर्टिफिकेट होतं ते असूनही ते कधी इलेक्शन लढले नाही, त्याच्यामुळे ते यावेळेस लढतील असा असा माझा दावा नाही आहे. त्या ह्याच्यामध्ये हे जे नवीन नवरी झालेली जी आहे, सर्टिफिकेट घेऊन ज्या नवीन नवऱ्या झालेल्या आहेत त्या लढणार एवढं नक्की आहे. आणि त्यांनी लढलं तर यांनी जसं म्हटलंय की ओबीसीना हे वाटणार की आमचं आरक्षण संपलं.
आता मराठ मराठवाड्यात बंजारा समाज, महादेव कोळी समाज हे देखील आता हैदराबाद गॅजेट लागू करावं.
हो, बघा, मला काल जे निवेदन आलं त्या निवेदनामध्ये त्यांनी असं म्हटलं की त्याच गॅझेटमध्ये बंजारा आदिवासी आहे. आता हे बरोबर आहे की महाराष्ट्रातला मराठवाडा जो आहे तो निजामच्या हद्दीमध्ये होता आणि साठ नंतर असताना महा हा महाराष्ट्राशी जुळल्या गेला. त्याच्यामुळे ज्यावेळेस निर्णय घेण्याचा वेळ म्हणजे आरक्षण देण्याचा घेण्याचा निर्णय ज्या काळ होता त्यावेळेस त्यांना त्या राज्यामध्ये होतं. त्याच्यामुळे तुम्ही राज्य फोडलीत तर हैदराबादची लिस्ट तुम्ही असताना स्वीकारली पाहिजे होती.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा त्यांच्या युतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता? आणि तुम्ही प्रयत्न केला होता उद्धव ठाकरे बरोबर युती करण्याचा, तर आगामी निवडणुकीमध्ये तो
ते मी आमच्या आमच्या प्रयत्नापेक्षा उद्धवचाच प्रयत्न अधिक होता त्याच्यामध्ये की आम्ही त्यांच्याबरोबर बसावं आणि त्यांची ती गरज होती असं मी त्या ठिकाणी मानतो की एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षावरती जो काही तोडफोडी करण्याचा असताना लाव हे लावलं होतं, त्यांना स्टेबल होण्यासाठी कोणतरी लागलं होतं, त्यांनी आम्ही यांच्याबरोबर युती करतो म्हणून असताना हे केलं आणि स्वतःचा पक्ष वाचवला. दुर्दैवाने त्यांचा काही पक्ष वाचला असं काही दिसत नाहीये आणि म्हणून त्यांना आता असणारं राज ठाकरेची मदत घ्यावी लागते स्वतःचा पक्ष वाचवण्याच्या दृष्टिकोनात. राजकीय युती आहे, पक्ष आहेत, त्याच्यामुळे राजकीय युत्या होणार, त्या सगळ्यांनी मान्य केल्या पाहिजे.
आगामी निवडणुकांवर मराठा आणि ओबीसीचा जो सुप्त वाद सुरू आहे त्याचा काय परिणाम होईल?
मला वाटतं उमेदवारी पक्षाच्या जाहीर झाल्यानंतरच त्याच्यावरती भाष्य करता येईल, त्याच्या अगोदर करता येणार नाही.
सर, छगन भुजबळ असं म्हणताय की आरक्षणाच्या विरोधामध्ये आम्ही कोर्टात जाऊ. जर जरांगे पाटील असं म्हणताय, मंडल आयोगाने जे आरक्षण दिले त्याच्या विरोधात आम्ही कोर्टामध्ये जाऊ.
चांगलं आहे, स्वागत आहे. मंडल आयोगाच्या विरोधातलं कोर्टात जाण्याचा प्रश्नच येत नाही, कारण का अगोदर तेरा तेरा जजेसच्या बेंचने निर्णय तो देऊन मोकळे झालेले.
काही फरक पडणार नाही ओबीसी आरक्षण.
ते फुल बेंच आहे, त्याच्यावरती बेंचच नाही आहे.
ओके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.